आता त्यांनी जागा होण गरजेचं नारायण नाव शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याचा तुम्हाला वाटतंय महिले चलते हे फक्त मी गप्बस बंद म्हणून गप्बस देत नाही तर हे करता राहायला लागले राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही तर याला अंमलबाजी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर अपमान आता केला आणि कोराला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरून तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं धन्यवाद जय Okay. <laughs> प्रचंड प्रचंडांचा स्वागत करतायत सत्कार करतायत भव्य आपण अतिशय तात्तीन मला दादांचं स्वागत करण्यासाठी हे सगळे हे सगळे बांधव आहेत ओबीसी बांधव आहेत सगळे जोरदारपणे मनोजदा रस्त्याला तुफान लोकांची गर्दी आणि मनोज दादाचं दा उत्साहात स्वागत होताना दिसतात मनोज दादांना अतिशय ताकदीने स्वागत आणि सगळे मुंबईच्या आंदोलनाच जोरदारपणे मुंबईसाठी जो हे संधव अची न मन जा सदेट गुप्त जी खम